नमस्कार, मी ओमप्रकाश गांजरे, राहणार हनुमंतवाडी, तालुका कंधार, जिल्हा Nanded येथील रहिवासी असून माझे वडील उपोषण करते शेषराव रामराव गांजरे. आमच्या गावातील भ्रष्ट सरपंच, भ्रष्ट ग्रामसेवक, रोजगार सेवक व गट विकास अधिकारी यांनी हनुमंतवाडीमध्ये एकूण 8 विहिरी मंजूर केल्या. त्यापैकी एकाच विहिरीचं काम पूर्ण केलं. नंतर त्या व पूर्ण विहिरीचे बाकीच्या पैसे उचलून खाल्ले. ते पैसे उचलून खाल्लेल्या विहिरीचं मूळ विश्लेषण दुसऱ्या गावातलं शेत आणि आमच्या गावात मंजुरी दिली व त्या शेती विहिरीसाठी शेताची शेत असावं लागतं 2 एकरच्या जवळपास, तर ह्यांनी दिले 1.5 एकरला मंजुरी, 35 गुंठ्याला मंजुरी दिली व पूर्ण कागदपत्रे खोटे बनावट बनवून काळा बाजार करून सर्वांच्या संगनमताने पैसे उचलून घेतले. आणि दुसरी गोष्ट, अंगणवाडी ते स्मशानभूमी रस्ता नसताना खोटा स्थळदर्शक नकाशा लावून त्या रस्त्याचा 10 लाख रुपये निधी उचलून बरखास्त केला. परत व दुसऱ्या रस्त्याची मागणी केली, त्यासोबत दुसऱ्या रस्त्याची मागणी केली, ते रस्ते मंजूर करून त्या रस्त्याची ही केली नाही, रस्ते बनवले नाही. आणि सरपंचांचा स्वतःच्या फायद्यासाठी आनंद रस्ता विकून त्यावर घर बांधकाम केले म्हणून ही केलं आहे. सरपंचांनी 10 लाख रुपयांचा निधी उचलला आहे. आज आमचा उपोषणाचा तिसरा दिवस. आज आम्ही निवेदन देऊन 3 दिवस झालं तरी बी प्रशासनाची काही हालचाल दिसत नाही. जर आमच्या काही जीवाचे बरवाईट झाले तर याला कोण जबाबदार राहील? व भ्रष्ट सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक यावर कठोर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी. तरी माझी विनंती आहे की माझ्या मागण्या प्रशासनाने लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
नमस्कार, मी अंकुश हनुमंत गिरटे, राहणार कार्ला बुद्रुक, तालुका बिलोली, जिल्हा Nanded येथील रहिवासी असून गेल्या 5 वर्षातील सर्व कामाची हिशोब देणे आणि खासदार, आमदार यांच्या निधी सखोल चौकशी केली पाहिजे. मी 15 वित्त आयोगाची सखोल चौकशी करून सर्व माझ्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी आमरण उपोषणावर उठणार नाही, एवढी माझी मागणी आहे. आज आमचे सरपंच, सगळे गावातील मेंबर आलेले आहेत, त्यांच्या तोंडातून मी ऐकून घेणार आहे की ते किती दिवसात पुरावे देणार आहेत माझ्याकडे. तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही आणि पाणी सुद्धा हात लावणार नाही. ते सगळे पुरावे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी उठणार नाही.